शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावात तीस वर्ष जुने पिंपळाचे मोठे मोठे झाड नरडाणा ग्रामपंचायतनं वन विभागाची कुठलीही परवानगीची न घेता अज्ञात इसमांच्या मदतीनं भले मोठे झाड जमीनदोस्त केल्यानं वृक्षप्रेमी व ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत आहे. संबंधित वन विभागामार्फत नरडाणा ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांची चौकशी होऊन या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी गावातील वृक्षप्रेमी व ग्रामस्थांनी केली आहे. आज नरडाणा गावातील ग्रामस्थांनी धुळे वन विभागाच्या कार्यालय आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत तीस वर्षे जुने पिंपळाचं झाड कुठलीही शासनाची परवानगी न घेता वृक्ष तोडल्याप्रकरणी संबंधित नरडाणा ग्रामपंचायत तसेच ग्रामसेवक यांच्यावर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा पावित्र्य वृक्षप्रेमी व ग्रामस्थांनी घेतलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, निशांत मोरे, सिद्धार्थ वाघ, सचिन खरात, बॉबी नागमल यांनी आंदोलनाची दखल घेऊन संबंधित आंदोलनासाठी भेट देऊन जे कोणी अधिकारी संबंधित लोकांना पाठीशी घालत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली आहे. त्यामुळे आता वन विभाग या प्रकरणी काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
नमस्कार, मी श्रीराम श्रावण मोरे. अ, नरडाणे गावात अकरा अकरा सहा दोन हजार चोवीसला एक अशी घटना घडली की सात तीस वर्ष जुनं पिंपळाचा चांगला मोठा वृक्ष होता. त्या वृक्षात सगळ्यांना ऑक्सिजन मिळत होतं. अशा वृक्षाला न कळत, न कोणाला का वन प्रशासनाची परवानगी न घेता ग्रामपंचायत नरडाणा यांनी अ, काय कारणाने तो वृक्ष भुईसपाट करून टाकला. त्या निषेधात आम्ही आज अ, धुळे येथे निषेध नोंदवण्यासाठी आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी हीच आहे की तो वृक्ष त्या वृक्षाच्या जागी जशा तसे वृक्ष लावण्यात यावं, तेच पिंपळाचे वृक्ष अजून अ, लावण्यात यावं व ज्यांनी बी तो वृक्ष तोडला त्यांच्यावर कायदेशीर का कडक कारवाई करण्यात यावी.